नमस्कार सर्वांना. बाळांनो, आता आपली नुकतीच परिसर अभ्यास भाग एक ही तासिका संपलेली आहे. या परिसर अभ्यास भाग एक पाणी या घटकाविषयी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी शिकायला नवीन मिळालेल्या आहेत, समजलेल्या आहेत, याविषयी तुम्हाला प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. पहिले विद्यार्थी आपले बोलतील. विद्यार्थ्यांनी नाव, शाळेचे नाव, जिल्हा सांगायचं आहे. कोण बोलतंय आधी?
टीचर, मी बोलू?
हा बोल.
माझे नाव सिद्धी मनोज शिरोडे. माझे एस मधुरा गोडबोले मॅडमांनी पाणी कसं साठवायचं हे खूप छान प्रकारे शिकवलं आणि मिनल परेरा मॅडमांनी पाणी कस पाण्याची खूप छान माहिती दिली. आणि दिनेश अंकुश सरांनी ते चॉकलेटचा लेसन खूप छान घेतला आणि पोएम पण खूप छान घेतली होती. आणि मॅथच्या टीचरांनी पण खूप छान प्रकारे दशांश, पूर्णांक ते खूप छान शिकवलं होतं. Thanks.
ठीक आहे. आता कोण बोलेल?
धन्यवाद.
विषयातून आपल्याला जे व्यवस्थित समजलं त्या बोलायचे आहेत.
मी बोलू?
हा बोल दामिनी.
टीचर, मी बोलू?
हा बोल ना बाळा, बोल.
टीचर, मिनल परेरा मॅडमांनी खूप छान शिकवलं आणि अ, मधुरा गोडबोले मॅडम
आपल्याला विषयातून काय समजलं ना ते बोला. हा, शिक्षकांची नावं घेतली नाही तरी चालतील.
अ, ते अ, पाणी कसं साठवायचं सगळं म्हणजे खूप छान अ, शिकवलं. अजून ते अ, पाण्याची माहिती दिली, खूप छान होती. आणि अ, गणिताच्या टीचरांनी पण दशांश पूर्णांकाचं खूप छान शिकवलं. मी न मी नवोदयला बसलेली आहे आणि अ, जो टॉपिक मला नीट समजलेला नव्हता तर त्या टीचरांनी खूप सोप्या पद्धतीने शिकवला. Thank you.
धन्यवाद.
Okay, thank you. हा, अजून कोण बोलताय?
मॅम, मी बोलू?
हा बोल.
माझे नाव रिया किशोर पहुरकर. शाळेचे नाव I B Patel school, Goregaon. अं, परिसर भाग एक एकच्या पुस्तकातला धडा मॅडमने खूप छान शिकवला.
तर तुझा प- तुझा फोटो दिसत नाहीये, कॅमेरा नीट ठेव ना बाळा. हा.
सुपीक जमीन कशी
हा, व्यवस्थित कॅमेरा धरा.
होते, झाडे
पूर्ण चेहरा दिसेल असं धरा. हा बोल बाळा.
की
रिया बोल ना बाळा.
झाडे लावली की त्याची पाने गळून पडतात व काळ काळानंतराने ते कुंजू कुंजतात व सुपीक जमीन तयार होते.
हे खूप छान शिकवलं मॅमने आणि काल सरांनी बिल पण खूप छान शिकवलं. मला बिल बनवता येत नव्हतं, सरांनी शिकवलं म्हणून येते. आणि चॉकलेटांचे नाव सुद्धा क- शिकवले. आता मी कोणतं पण चॉकलेट आणलं की त्याचे नाव मी बोलू शकते.
वा, व्हेरी गुड, छान छान.
अरे वाह!
आता आपले पालक प्रतिक्रिया देतील. पालक.
मॅडम, मी बोलू?
हा, बोल प्रांजल.
मॅडम, मधुरा मॅडम आणि मिनल मॅडमनी खूप शिकवलं चांगलं आणि पाण्याचे ते आहे ना, ते बी छान शिकवलं.
ठीक आहे. ओके.
मस्त.
मॅडम.
हा, आता हा बोल संस्कृती.
धन्यवाद.
मॅडम, जे कालचा जो मॅडमनी गणिताचं शिकवलं ना, ते खूप चांगलं समजलं आणि जे इंग्लिशचं जे आम्हाला कळत नव्हतं तिकीटचं, ते पण खूप चांगलं शिकवलं आम्हाला, ते समजलं सुद्धा.
Very good.
आता आपले पालक बोलतील. पालकांपैकी कोणी बोलू इच्छित आहे?
हो मॅडम, मी रियाची.
बृहन्मुंबई महानगरपालिकेचा ऑनलाईन एज्युकेशन हा उपक्रम आपल्याला कसा वाटतो?
Hello madam.
हा.
हा, मी रियाची मम्मी बोलते.
हा, रियाचे पालक बोलताय का? बरं बरं, बोला.
हा.
व्हिडिओ चालू करा ना, व्हिडिओ.
माझ्या हो, ते काय झालंय काहीच कळत नाहीये तर.
बरं बरं, आ- हरकत नाही, बोला बोला.
माझ्या मुलीला खूप छान वाटतं हे शिकायला. आणि अ, ते बोलत होते इंग्लिशचा विषय खूप छान शिकवतात सर, म्हणून त्यांचे खूप धन्यवाद. आणि मॅडमनी पण अ, मॅडमनी पण खूप छान शिकवलं परिसराचं.
अजून कोणी पालक आपल्या?
पाणी कसं अडवा, कसं जिरवा, ते पण खूप छान शिकवलं मॅडमनी.
ओके, thank you. अजून कोणाचे पालक बोलू इच्छित आहेत? प्रतिक्रिया देऊ इच्छित आहेत आपल्या प्रकल्पाविषयी, ऑनलाईन एज्युकेशन विषयी? आपल्या मुलांना कशा प्रकारे फायदा होत आहे, मुलांमध्ये मुलं शाळा बंद आहेत परंतु शिकत आहेत, याविषयी बो- कोणाला पालकांना प्रतिक्रिया देत द्यायच्या आहेत का? बरं, आता शिक्षक आपले शिक्षक शिक्षक कोणी बोलताय?
मी बोलू?
अर्पिता, तुला बोलायचं आहे का?
हॅलो मॅडम.
बोल ना, चार्जिंग नव्हती सांग मोबाईलला.
हा, बोलायचं आहे का तुला? हा, बोल बोल.
मॅडम, आलेली तर आहे ना मोबाईलची चार्जिंग संपली.
बरं बरं, ठीक आहे.
सांगितलं.
अ, अर्पिताची आई बोलते का?
हो, बोला ना.
हा, बोला बोला बोला.
चार्जिंग नव्हती हो मोबाईलला, चार्जिंगच संपली तिने अभ्यास लावल्यावर.
बरं बरं बरं, आता लावलाय ना?
हा हा, आता चार्जिंगला लावली आहे.
बरं, तुम्हाला ऑनलाईन एज्युकेशन बद्दल काही ब- बोलायचं असेल तर बोला ना दोन वाक्य.
नाही नाही, चांगले अभ्यास वगैरे होतो तिचं.
आमचा कसा उपक्रम चालला, अभ्यास वगैरे व्यवस्थित होतोय ना?
हा हा, अभ्यास वगैरे चांगला चाललाय.
Okay okay.
ठीक आहे, बोल बोला.
Thank you.
हा.
शिक्षकांना मी विनंती करते, शिक्षक कोणी आपल्या प्रतिक्रिया देऊ इच्छित आहे?
हं. हां, नमस्कार.
हा, अ, निशा मॅडम.
वृषाली मॅडम. हां, हां.
हा, निशा मॅडम.
देऊ का? हॅलो.
हा, बोला निशा मॅडम.
हां, नमस्कार. मी निशा पाटील, बर्वेनगर मनपा मराठी शाळा क्रमांक पाच, घाटकोपर. अ, परेरा मॅडम आणि गोडबोले मॅडम यांनी अ, दरवेळेस म्हणजे परिसर अभ्यासाचा भाग शिकवताना अतिशय सुंदर आणि पूरक अशी पीपीटी करून विद्यार्थ्यांना खूप सारी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचे पाठ अतिशय चांगले होतात. अ, खरं म्हणजे पाणी हा भाग अ, सोपा वाटतो, पण त्याच्यामध्ये काही काही गोष्टी ज्या विद्यार्थ्यांना समजत नाहीत त्या त्यांनी चित्राद्वारे आणि पीपीटीद्वारे सहज आणि सोप्या रीतीने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे पाठ खूपच छान झालेला आहे. अ, यानंतर मला बोलायचं आहे ते म्हणजे गणिताच्या मॅडम, खोत मॅडम यांनी अ, दशांश अपूर्णांक हा जो भाग आहे हा अतिशय कठीण विद्यार्थ्यांना जाणारा भाग आहे आणि तो त्यांनी एकूण सात भागामध्ये अतिशय सोप्या रीतीने आणि सहज ओघवत्या भाषेमध्ये सांगितलेला आहे, कृतीत करून दाखवलेला आहे आणि विद्यार्थ्यांना छान सोप्या सोप्या अशा ट्रिक्स त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्या ट्रिक्स खूपच उपयुक्त आहेत. याचा नक्कीच नवोदय आणि शिष्यवृत्तीसाठी मुलांना खूपच उपयोग होणार आहे. आम्हा शिक्षकांना पण त्याचा उपयोग होत आहे. अ, धन्यवाद मॅडम. अ, काल झालेला दिनेश अंकुश सर यांचा जो इंग्रजीचा पाठ, खरंच त्यांचे सगळेच इंग्रजीचे पाठ अतिशय उत्तम होत असतात. यूज ऑफ इंग्लिश यातील जे ॲडव्हर्टाइजमेंट, तिकीट्स, रिसीट, रॅपर हे जे भाग आहेत ते अतिशय कठीण आहेत. विद्यार्थ्यांना त्याच्यावर अ, जे सोपे सोपे प्रश्न विचारले जातात पण ते सुद्धा कधी कधी कळत नाहीत. पण त्यांनी केलेली जी पीपीटी, त्यांची पीपीटी तर खूपच छान असते, कारण ते टेक्नोसेवी मास्टरच आहेत. अतिशय त्याचा त्याच्यात त्याचा हातखंडा आहे. त्यांनी हा जो भाग घेतलेला आहे तो अतिशय हसत खेळत घेतलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी सहज उत्तर दिलेली आहेत आणि त्यांची पीपीटी ही बोलकी आणि विद्यार्थ्यांना खिळवून ठेवणारी असते. आणि विशेष म्हणजे त्यांचे जे पाठाचं जे उद्दिष्ट असतं ते उद्दिष्ट ते पाठा पाठ संपेपर्यंत साध्य झालेलं असतं. त्यांचं इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व, विद्यार्थ्यांशी केलेला संवाद आणि बोलक्या पीपीटी प्रभावित करणाऱ्या गोष्टी आहेत. विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवण्याची हातोटी त्यांची खूपच उत्तम आहे. त्यांच्याकडून आम्हा शिक्षकांना आणि पालकांना शिकण्यासारखं आहे. आणि आम्हाला सुद्धा शिक्षकांना कौशल्यपूर्ण शिकवण्याची प्रेरणा देणारा त्यांचा हा घटक असतो किंवा त्यांचं शिक्षण असतं, लेसन असतो. त्यामुळे सर्वांचे सरांचे खूप खूप अभिनंदन. सर्वच टीम अतिशय उत्तम रीतीने यावर लेसन घेत असतात. बीएमसी एज्युकेशन चॅनलच्या सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद. आणि टेक्निकल गोष्टी, विशेष म्हणजे टेक्निकल गोष्टी हँडल करणाऱ्या आमच्या सर्वांच्या आवडत्या वृषाली खाडे मॅडम यांचे विशेष अभिनंदन आणि धन्यवाद. Thank you madam.
नक्कीच. खूपच छान प्रतिक्रिया.
निशा मॅडम खूपच छान प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
आम्हाला खूप प्रेरणा मिळाली. अधिक उत्साहाने अधिक चांगलं काम करण्याची आम्हाला आपण प्रेरणा दिलेली आहे आपल्या शब्दामधून. धन्यवाद. आता आपल्या अ, मुख्याध्यापकांना विनंती करते. मुख्याध्यापकांनी गोसावी मॅडम आणि यमगर मॅडम नेहमी हजर असतात.
हॅलो.
हां, बोला मॅडम.
अ, नमस्कार. मी कुरार मराठी शाळा क्रमांक तीनच्या मुख्या गोसावी बोलतेय. तुमचे जे पहिला जो लेसन झाला काल घेतला श्रद्धा खोत मॅडमने, दशांश अपूर्णांक, मुलांना पाऊण, पावणे दोन, सव्वा दोन हा जो भाग असतो हा कळायला खूप कठीण जातो. आणि दशांश चिन्ह कुठे द्यायचं, कसं द्यायचं, आणि त्यात पण त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींचा उपयोग केला. गणिताची गणितासारखा दशांश अपूर्णांकांचा क्लिष्ट विषय आणि त्याच्यामध्ये गोष्टी रूपाने त्यांनी इतकं सहज समजावून सांगितलं की मुलं कधीच विसरणार नाहीत आणि खरोखर त्याची गरज होती. मुंबई महानगरपालिकेने केले सुरू केलेला हा जो उपक्रम आहे ही काळाची गरज ओळखून एक पाऊल पुढे जाऊन केलेला उपक्रम आहे. त्यामुळे मी सगळ्यांचंच खूप खूप आभार मानेन की त्यांच्या या माध्यमातून खूपशी मुलं या उपक्रमाशी जोडली गेले आणि शिकतायत, की ज्यांना शिक्षण खूप दूर राहिलेलं होतं ते शिक्षणाच्या खूप जवळ आलेत या उपक्रमामुळे. त्यामुळे या उपक्रमात सहभागी सगळ्यांचंच खूप खूप अभिनंदन करावंसं वाटतं, खूप खूप आभार मानावेसे वाटतात की खरोखर तुम्ही स्वतःचा वेळ, स्वतःचा संपूर्ण एफर्ट्स लावून हे काम करतायत सगळेजण. त्याच्यानंतर दिनेश अंकुश सर जो लेसन घेतात इंग्रजीचा, तर खरोखर त्यांची भाषा शैली, त्यांचं प्रभावी बोलणं जे असं असतं की मुलं अगदी कान देऊन टवकारून ऐकत असतात. त्यांनी जे वेगवेगळे बिलांचे काल नमुने सांगितले की साधं तिकीट कसं आपण वाचन करायचं, किंवा तुम्ही एखाद्या मॉलमध्ये गेलात, खरेदी करायला गेलात तर ते बिल तुम्हाला कसं दिसतं, त्याचं निरीक्षण कसं करायचं, म्हणजे ही सुद्धा काळाची गरज आहे, कारण आता मुलं याच सगळ्या वातावरणात वावरतायत. तर ते सगळं ओळखून तुम्ही खरोखर एक पाऊल पुढे टाकून हा संपूर्ण उपक्रम लक्षात घेऊन करतात. जे जे काही सादरीकरण होतंय ते सगळं या दृष्टिकोनातून होतंय, त्यामुळे ह्याचा एक वेगळा प्रभाव पडतोय विद्यार्थ्यांवर आणि विद्यार्थी जास्तीत जास्त जोडले जात आहेत. आताचा जो पाण्याचं व्यवस्थापन हा जो घेतलेला धडा आहे मधुरा मॅडमनी, तर त्यांचं पण कौतुक करावंसं वाटतं, कारण त्यांनी पीपीटी वेगवेगळ्या पद्धतीचा वापरलेला आहे त्याच्यासाठी. त्यानंतर पाण्याचंही हे पाणी पूर येणं किंवा पूर कशामुळे येतो, की ते काय होतं, कोणती प्रक्रिया होते जमिनीशी, ते कळणं पण मुलांना किती गरजेचं आहे आणि ते त्या त्यांच्या पीपीटीतून खूप त्यांनी सुंदर समजावून सांगितलं. नंतर शिवाजी महाराजांनी जे भुईकोट किल्ले आहेत किंवा डोंगरी किल्ले आहेत तिथे पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे त्या काळातही पाण्याची गरज ओळखून जर साठवणूक केलेली आहे तर आताच्या काळातही ती किती गरजेची आहे.
तर या वेगवेगळ्या प्रकारचे विषय या उपक्रमाअंतर्गत हाताळले जातात. मुलांना वेगवेगळे उपक्रम दिले जातात. त्याच्यानंतर वेगवेगळे सण समारंभ येतात, त्यावेळेस सुद्धा वेगवेगळ्या हस्तकलेचे नमुने म्हणा, कंदील तयार करणं हे सुद्धा एक विद्यार्थ्यांना एक वेगळा विरंगुळा म्हणून पण विद्यार्थी त्याचा वापर करू शकतात. तर अशा विविध पद्धतीने हा उपक्रम पुढे जातोय आणि हे नाविन्य आणणं, दुसऱ्या दिवशी तो पाठ सादर करणं, यासाठी किरण सर आणि वृषाली मॅडम नेहमीच तत्परतेने कार्य करत असतात. तर संपूर्ण टीमचं, सगळ्याच शिक्षकांचं आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारी जी टीम आहे, सगळ्याच अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानावेसे वाटतात की एक वेगळा महानगरपालिका एक वेगळा उपक्रम आपल्यासाठी हा घेऊन आली आहे आणि ती खूप तेवढ्याच प्रभावीपणे सादरीकरण करते आहे. सगळ्यांचेच खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपल्या शब्दातून आप नेहमीच आम्हाला प्रोत्साहन मिळतं, मार्गदर्शन मिळतं. खूप खूप धन्यवाद.
Thank you madam.